नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी माया प्रकाश, अहमदाबादमध्ये राहते. वीस वर्षापेक्षा जास्त काळापासून मी भगवत धर्मात आहे आणि ह्या दिव्य प्रयाणात आमच्या परमप्रिय श्री परमज्योती भगवती भगवानांनी आमच्यावर केलेल्या चमत्कारांचा वर्षाव आम्ही बघितला आहे. माझ्या परिवाराने व मी जवळजवळ रोज त्यांची दिव्य उपस्थिती, अनुग्रह व प्रेम मूर्त स्वरूपात अनुभव केली आहे. आमच्याकडे नियमितपणे सोमा येतो. श्री परमज्योती भगवती भगवानांनी अलीकडेच माझ्या आयुष्यात केलेले काही समृद्धी चमत्कार सांगत आहे. एप्रिलमध्ये नेमममध्ये मी भक्तिज्ञान यज्ञात भाग घेतला, जिथे मी माझ्या मुलीच्या नावाने वरपूजा केली. एका आईच्या हृदयातील भक्तिभावाने अहमदाबादमध्ये तिला विशिष्ट पगाराची चांगली नोकरी लागण्यासाठी मी प्रार्थना केली. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अपार अनुग्रहामुळे जुलै महिन्यात माझ्या मुलीला अहमदाबादच्या अडानी कंपनीतून नियुक्तीपत्र आले आणि ज्या पगारासाठी तिने प्रार्थना केली होती तेवढ्याच पगाराचा प्रस्ताव होता. त्यांच्या तंतोतंत व प्रेमळ प्रतिसादाने माझे हृदय कृतज्ञतेने ओसंडून गेले होते. त्यानंतर लगेच मे महिन्याच्या शेवटी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्याने मला सूचित केले की आपली कंपनी बंद करावी लागणार आहे, त्यामुळे मी नवीन नोकरी शोधावी. कंपनीच्या परिस्थितीमुळे जानेवारीपासूनच मी नोकरी शोधायला सुरुवात केली होती, पण काहीच होत नव्हते. परिस्थिती जेव्हा निकडीची झाली तेव्हा श्री परमज्योती भगवती भगवानांची कृपा ताबडतोब आली. फक्त चार दिवसात मला नवीन नोकरी मिळाली, जो फक्त सुरक्षित नव्हता तर तीस टक्के पगारवाढही होती. मला अत्यंत गरज असताना श्री परमज्योती भगवती भगवानांनी सोनेरी द्वार उघडले व पुन्हा एकदा ते आपल्या मुलांचा हात कधी सोडत नाहीत याची ग्वाही दिली. जय बोलो सकल ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय. त्यांच्या दिव्यचरणी कोटी कोटी पादप्रणाम.